ही सगळी मुंबई आहे ती अदानीला तुकड्या तुकड्याने विकण्याचं काम केलंय आणि सगळ्यात मोठं ज्वलंत उदाहरण म्हणजे आमची धारावी आहे धारावीचा जो तुम्ही एरिया बघितला त्यातला चौदाशे कोटी स्क्वेअर फीट हा सेलेबल एरिया जो धारावीच्या सहा पट आहे एवढी जमीन दादानीया देण्याचं काम केलंय त्यांचा एफएसआय वाढवलाय त्यांचा टीडीआर वाढवलाय जर मार्केटमध्ये तुम्ही टीडीआर बघितला तो चाळीस ते पन्नास स्क्वेअर लाख स्क्वेअर फीट एवढा टीडीआर आहे आणि ह्या प्रोजेक्टनी अदानीला सहा ते आठ कोटी स्क्वेअर फीट एवढा टीडीआर मिळणार आहे म्हणजे तो रातोरात टीडीआर किंग होणार आहे हे सगळं जे काम चालतंय ते अदानीसाठी झालंय आमचं एवढंच म्हणणं आहे की नगरपालिका आणि महानगरपालिकेचा जो निधी आहे त्याची कपात आहे कमी आहे निधी तर तुम्ही त्याला एवढा स्वस्त दहा ते पंचवीस टक्के रेडी मध्ये का जमीन देत आहे आणि आमच्या लोकांना तुम्ही धारावी मधून बाहेर काढून डम्पिंग ग्राउंडच्या जमीनमध्ये आणि मिठागरच्या जमीनमध्ये फार का पाठवत आहेत जेव्हा चाळीस टक्के सर्व्हे झालाय तर चाळीस टक्के सर्व्हे झाले असताना तुम्ही बाराशे ते पंधराशे एकर आधीच तुम्हाला माहितीच नाही की हा पात्र कोण आहे तर तुम्ही एवढी जमीन तुम्ही घेतलीच कशी आणि तुम्हाला दिलीच कशी हा आमचा प्रश्न आहे नक्की सरकार दुर्लक्ष करत आहे लास्ट अधिवेशन मध्ये सुद्धा मी जे आपल्या हिवाळ्या देशांना नागपूरला होतो तिथेही केला होता त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर काहीही उत्तर दिलेलं नाही काल सुद्धा उपमुख्यमंत्री स्वतः तिथे उपस्थित होते पण मी जेव्हा बोलायला हा सुरुवात केला हा विषय तेव्हा ते निघून गेलेले आहेत लोकांनी सुद्धा जे आपले सदस्य आहेत विरोधी पक्षाचे सत्ताधारी पक्षाचे त्यांनी तिथे आवाज करायला सुरुवात केली मला डिस्टर्ब करायला सुरुवात केलं पण तरी मी डटून राहून तिथे बोललेली आहे आणि मला माझा पॉईंट नेहमीच सांगायचा आहे कारण आमच्या धारावीच्या लोकांना खूप अन्याय झाला मुंबई अडाणींच्या घषात गेलेली आतापर्यंत धारावी तर गेलीच आहे आता मोतीलाल नगर ते देखील डेव्हलप करण्यासाठी सगळं सगळे मुंबई येणार दे आहेत आणि कारण त्यांचे आता तेच आहे ना सबका साथ सबका विकास सबका विश्वास तो ये सब कोण बताती सेफ अदानी भाई सिर्फ अदानी मित्र मित्राचा खूप प्रेम आहे मी त्या दिवशी पण आपल्या ह्याच्यामध्ये बोलली होते की मित्राचं खूप प्रेम आहे मित्राला मी सांगेल उदाहरण पण दिलं की जेव्हा प्रेमी प्रेमी के प्रेमा पढ़त पड़ तेवा मन तो क्या तुमको क्या चाहिए चांद तारे तोड़ के दू तो यहाँ प्रेमी कौन है अपने मित्र है अदानी भाई है उनके लिए कुछ भी कौन सी जमीन चाहिए ले लो कितनी रेडी रेकनर में चाहिए दस टका पच्चीस टका रेडी रेकनर में ये ले लो जो चाहिए तुमको ये नियम बदलना है नियम बदलो हमारे धारावी के लिए तो ऐसा किया है कि ये नियम सिर्फ इसी इसी योजना के लिए लागू है यानी हमको पूरा हुकुमशाही का नेहा नजारा दिखा रहा है अंग्रेजों का जमाने जो में जैसे रूल होते थे वैसे रूल हमारे धारावी के लिए लगाए गए हैं और ये रूल क्यों लगाया है यही हमारा सवाल हिंदी में जानना चाहेंगे। अरे हिंदी में ही बात किया, और हमको हमारा धारावी चाहिए आमाला विकास हवाए आमाला धारावी ऐसी विकास हवा है धारावी ऐसी विनाश टाकून धारावी ऐसी लोग रेलवे लीज ऐसी जमीन वर देना म्हणजे ली जमीन जी असते ती कधीच पूर्णतः मालकीची होत नाही पात्र लोकांना सुद्धा कधीही मालकी हक्क मिळणार नाही मग असा डेव्हलपमेंट काय कामाचं आहे हे डेव्हलपमेंट फक्त अदानीसाठी आहे धारावीच्या लोकांसाठी नाही त्यामुळे आम्ही हा म्हणतो हा विकास प्रोजेक्ट नाही हा विनाश प्रोजेक्ट आहे

看你来，来，来。